की शिवसेनेतील ज्या कुरबुरी होत्या, गटबाजी होती, ती संपून आज एक संघ झालेल्या या मेळाव्याकरता सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून शिवसेनेच्या या अभूतपूर्व एकीचं आपण स्वागत केलं पाहिजे. ज्या दिवशीपासून एखादी ठेच लागली आणि त्या ठेच ठेचपासून ठेच लागल्यापासून त्याच्यापासून जर आपण धडा घेतला नाही तर त्या माणसाला मूर्ख समजण्यात येतो. आपल्याला इतकी मोठी ठेच लागली आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सातत्यानं आपण लढवत असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ आज आपल्यापासून हिरावण्यात आलेला आहे. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही सर्व पदाधिकारी, नेते मंडळी ज्यावेळेस एकत्रित बसलो आणि याच्यावर चिंतन मंथन केलं, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली, जर आपल्यामध्ये एक वाक्यता राहिली असती वर्ष दीड वर्षा पहिले आपल्यावर ही पाळी आली नसती. परंतु जोपर्यंत शेवटचा बी फॉर्म हातात येत नाही आणि नॉमिनेशन फॉर्म टाकण्याची प्रक्रिया जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण आपल्या पक्षप्रमुखांपर्यंत अमरावतीच्या जागेचा हट्ट कायम ठेवावा असं सर्वांनी ठरवण्यात आलं. याचा अर्थ आमच्या मित्रपक्षांनी, महाआघाडीतील घटकांनी असं समजू नये की आम्ही त्यांच्या विरोधात बंडाळी किंवा बंडखोरी करत आहोत. आम्ही आमच्या नेत्यांची, मान्य उद्धवजींची मान आणि शब्द खाली पडू देणार नाही, ही सुद्धा या ठिकाणी हमी देतो. कुठलाही चुकीचा आताही निर्णय आम्ही घेणार नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी पासून आम्ही शिवसेनेचं काम सुरू केलं, एका विशिष्ट विचाराने प्रेरित होऊन केलं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आल्या अनेक विधानसभेच्या, लोकसभेच्या लहान मोठ्या निवडणुका अनेक आल्या, परंतु प्रत्येक निवडणूक लढलीच पाहिजे आणि काही करून आक्रस्ताळेपणा करून या विचारानं आम्ही शिवसेनेत आलो नाही आणि या विचाराने आम्ही शिवसेनेचं काम करणार नाही. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी ऐंशी टक्के समाजकारणाचा मंत्र दिला, आम्ही एकशे ऐंशी टक्के समाजकारण करतो. राजकारण जनसेवेसाठी असलं पाहिजे, जनतेच्या कल्याणासाठी असलं पाहिजे, या विचारानं आम्ही काम करतो. आणि भविष्यातही निवडणुका एक माइलस्टोन आहे, मैलाचा दगड आहे, हे येत राहील जात राहील, परंतु आम्ही अमुक अमुक निवडणुकीमध्ये तमुक तमुक बदमाशी केली होती हे आमच्या मुलांना कोणी गच्ची पकडून सांगितलं नाही पाहिजे, या विचारानं आम्ही काम करतो.
आम्ही निवडणूक लढवण्यासाठी बदमाशी केली हे आमच्या पिढीला कोणी सांगितलं नाही पाहिजे.
डाव्या बाजूला केलेली आहे. सर्व पत्रकार मित्रांची बसण्याची व्यवस्था व्यासपीठाच्या उजव्या बाजूला केलेली आहे. बाहेर उपस्थित बऱ्याच प्रमाणात बहुसंख्य संख्येनं शिवसैनिक उभे आहे, त्यांनी सुद्धा आतमध्ये येऊन बसावं. अवघ्या काही सेकंदातच आपण या कार्यक्रम सुरुवात करत आहे. जय भवानी. ठाकरे यांचा, श्रीमान उद्धवजी ठाकरे यांचा, सन्माननीय आदित्य हर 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 जय भवानी, जय भवानी. आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? मी सर्वांचं या आणि हा आपला शिवसेनेचा आपण आपण सगळे जे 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 लोक बाहेर आहेत त्यांनी त्यांनी व्यासपीठावर.